बरं मी काय म्हणते मंडळी, ज्या ज्या वेळेस भाजीला काय नसतं त्या त्यावेळेस तुम्ही काय बनवता? चला अगदी चिकन मटनपेक्षाही जबरदस्त रेसिपी सांगते. तर ज्या ज्या वेळेस आमच्याकडे भाजीला काय नसतं ना त्यावेळेस मी ही झणझणीत उंबरहंडी बनवते, जी घरातल्यांना तुम्ही एकदा बनवून खाऊ घातली ना तर तुमचं कौतुक केल्याशिवाय काही थांबणार नाही बरं का. आमच्या इकडे ज्यावेळेस पाहुणे रावळे येतात त्यावेळेससुद्धा आवर्जून ही उंबरहंडी बनवली जाते. ह्या उंबरहंडीला खूप जागेवर मोदकाची आमटीसुद्धा म्हणतात, तर ही पण आमच्या इकडे याला उंबरहंडी असे म्हणतात. आमच्या इकडे ना भाजीला काय नसलं ना तर आवर्जून ही भाजी बनवली जाते आणि खूप आवडीने सगळेजण खातात. त्यासाठी इथं मी सुरुवातीला अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे सुका नारळ किसून घेतलेला आहे. तुम्ही असंच जरी भाजून घेतलं ना आणि त्यानंतर हे वाटून घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. हे हलकंसं गॅस बारीक करून भाजायचं, खूप जास्त डार्क आपल्याला हे भाजायचं नाही, का तर याचा आपल्याला मसाला वगैरे करायचा नाही. आपल्याला हे उंबरहंडीचा जो उंबरांचा जो मसाला असतो ना तो इथे हा तयार करायचा. त्यामुळे एकदम हलकं भाजायचं, खूप जास्त भाजलं तर याची चव कडवट येण्याची शक्यता असते. त्यानंतर इथं दोन चमचे पांढरे तीळसुद्धा घेतलेले आहेत. हे सुद्धा गॅस बारीक करून आपल्याला फक्त एखाद्या मिनिटासाठी भाजून घ्यायचे. यांचा हलकासा चटचट आवाज आला की लगेच काढून घ्यायचे. हे बघा, आता हे बऱ्यापैकी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. ज्या प्लेटमध्ये मी किसलेलं खोबरं भाजून काढून घेतलं होतं ना त्याच प्लेटमध्ये हे तीळ पण मी काढून घेतलेले आहेत. आता इथं मी एक छोटा चमचा धणे घेतलेले आहेत. हे धणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे धणे मी वेगळ्या वाटीमध्ये काढले होते. आता हे काय होतं ना, जर आपण हे सुरुवातीला एकत्रच वाटायला गेलो ना तर धणे अख्खे तसेच राहतात, व्यवस्थित वाटले जात नाही. त्यामुळे सुरुवातीला धणे मी वाटून घेतले आणि त्यानंतर तीळ आणि सुकं खोबरंसुद्धा यामध्येच वाटून घेणार आहे. आता यामध्ये ना आपल्याला इतरही साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं, लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही जितपत तिखट खाता त्या अंदाजाने इथं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि इथं मी एक मोठा चमचा भरून गोडा मसाला घातलेला आहे, ज्यामुळे या मसाल्याची चव खूप जास्त भारी येते. बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे बघा, मस्त असं याचा घमघमाट सुटलेला आहे. आता रश्श्यासाठी इथं मी छोटे आकाराचे दोन कांदे आणि थोडंसं खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे रश्श्यासाठी. सुरुवातीला मुठभर कोथिंबीर घातली, त्यानंतर भाजून घेतलेले कांदे घातले, त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरं पण यामध्ये कट करून घातलेलं आहे.
आता इथं जे मी धणे वापरलेले आहेत ना हे मी भाजून घेतलेले आहेत, पण तीळ थोडेसेच भाजलेले आहेत, खूप जास्त असे भाजून घेतले नाही. हे सगळं तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल घालून पुन्हा व्यवस्थित भाजून घेऊ शकता आणि त्यानंतर वाटण तयार करू शकता. पण आपण हे वाटणसुद्धा व्यवस्थित परतणार आहोत, त्यामुळे इथं मी हे असंच वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे मोदक बनवण्यासाठी बेसन पीठ लागणार आहे. तर तुम्ही जितके हे मोदक बनवणार आहात त्या अंदाजाने पीठ इथे घ्या, याचं काही मेजरमेंट नाही. इथं मी एक वाटी घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालून थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ सुरुवातीला जर तुम्ही भिजवून ठेवलं ना तर काय होईल ना, हे हळूहळू पातळ होतं आणि बेसन पीठ चिकट असतं, त्यामुळे बनवायला थोडंसं अवघड जाऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात शेवटी हे पीठ मळून घ्यायचं आणि लगेचच याचे छोटे छोटे मोदक बनवायला घ्यायचे. तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढे सुरुवातीला गोळे तयार करून घ्यायचे. आता इथं मी छोटे छोटे हे गोळे तोडून घेतलेले आहेत, त्यापैकी एक गोळा इथे घेतलेला आहे. आपण सेम मोदक कसा बनवतो अगदी त्याच पद्धतीने बनवायचा आहे. खूप मोठे मोठे हे मोदक बनवायचे नाही, थोडेसे लहान बनवायचे, का तर आपण ज्यावेळेस हे रश्श्यामध्ये सोडतो ना त्यावेळेस हे थोडेसे फुगतात आणि ते जास्त मग जर सुरुवातीलाच मोठे बनवले तर ते रश्शा टाकून आणखी फुगतात, त्यामुळे काय होतं ना मग ते खूप जास्त मोठे मोठे दिसतील. त्यामुळे सुरुवातीला बनवताना छोटे छोटे बनवायचे. आणि तर हा जो आपण मसाला तयार केलेला आहे ना मोदकांचा तो यामध्ये भरायचा. हे बघा, आणि हे हाताने ना असं तोंड याचं जुळवून घ्यायचं, व्यवस्थित पॅक करायचं, नाही तर यातला जो मसाला आहे ना तो सर्व रश्श्यामध्ये उतरेल. त्यामुळे काय करायचं ना व्यवस्थित याचं तोंड जुळवून घ्यायचं आणि मस्त असे नाजूक छोटे छोटे मोदक बनवायचे. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली ना तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी जरूर शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशी मस्त चमचमीत उंबरहंडी बनवून खाऊ शकते. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतले होते. जर ही रेसिपी तुम्ही फेसबुकला पाहत असाल, आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर तुम्ही सुद्धा आपल्या पेजला लवकर फॉलो करून घ्या अशा टेस्टी आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी. बनवायलाही खूप सोपं आहे. अगदी पाहुणे रावळे जरी आमच्या घरी आले ना आणि त्या दिवशी नॉनव्हेज बनवायचं नसेल तरीसुद्धा आम्ही ही उंबरहंडीची भाजी बनवतो. अगदी नॉनव्हेजच्या बेतलासुद्धा फेल करते, एवढा भारी हा बेत होतो. त्यामुळे जरूर एकदा बनवून खा. हे मोदक तुम्हाला बनवायला ज्या पद्धतीने सोपे वाटते ना त्या पद्धतीने इथं तुम्ही बनवून घ्या. लगभग याच पद्धतीने मी सगळे मोदक सुरुवातीला आता बनवून घेते. हे बघा, एक दहा पंधरा हे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. आता रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये एक दीड चमचा तेल घातलं, त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि काही पावडर मसाले घातलेले आहेत. पावडर मसाल्यामध्ये साठवणीतलं जे काळं तिखट असतं ते एक चमचा घातलेला आहे. थोडासा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि इथं मी घातलेला आहे सुहानाचा मटण मसाला, ज्यामुळे या रश्श्याची चव खूप भारी येते.
पावडर मसाले व्यवस्थित परतून घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जातात, त्यांचा रंग सुगंध खूप छान असा उभरून येतो. त्यामुळे थोडंसं पाणी घालून अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं. वाटणसुद्धा अगदी तीन ते चार मिनिटासाठी मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये व्यवस्थित गरम करून घेतलेलं पाणी, तुम्हाला जितपत ही भाजी पातळ दाटसर आवडते त्या अंदाजाने इथे पाणी घालायचं. तर इथं मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं, त्यापैकी दीड ग्लास पाणी इथं मी घातलेलं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता, त्यामध्ये पाणी घालून यात घातलेलं आहे, म्हणजे एक लगभग दोन ग्लास पाणी इथं मी घातलेलं आहे. आता ह्या रश्श्याला हलकीशी उकळी आली की त्यानंतर यामध्ये हे मोदक सोडायचे. खूप जास्त उकळी येण्याची सुद्धा गरज नाही, तर या यामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे. आता हे सगळे मोदक सोडून घ्यायचे. हे बघा, आता ही मोदकाची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. पण महत्त्वाचं म्हणजे ही जी मोदकाची भाजी आहे ना, ही शक्यता ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप खूप जास्त टेस्टी लागते. त्यामुळे शक्यता भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आता इथं मी सगळे मोदक यामध्ये सोडलेले आहेत. एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भाजी जर तुम्हाला खूप जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी गरम करून यामध्ये घालायचं आणि एक पाच ते सहा मिनिटासाठी गॅस बारीक करून जोपर्यंत हे मोदक व्यवस्थित असे शिजले जात नाही तोपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी आपली उंबरहंडी इथे बनवून तयार झालेली आहे. खूप जाग्यावर याला मोदकाची आमटीसुद्धा म्हणतात. आता इथे ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. भरपूर सारी कोथिंबीर यावरती घालायची. तुम्ही बघू शकता रंग एकदम भारी आलेला आहे आणि घरामध्ये याचा जो घमघमाट सुटलेला आहे ना मंडळी, तो शब्दात सांगण्यासारखा नाही आहे. खूप मस्त याची चव असते, त्यामुळे जरूर ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.